शुभं करोति कल्याणम. नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सर्व एकदम टकाटक असाल. मी सुद्धा एकदम मस्त आहे. मी तेजू तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप सारं मनापासून स्वागत करते आणि आजचा जो व्हिडिओ आहे ना तो सुरू करते. तर व्हिडिओच्या थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेलच की आजचा व्हिडिओ कसा होणार आहे, म्हणजे आजचा व्हिडिओ काय असणार आहे ते. मी तुमच्यासोबत आज माझं संध्याकाळचं रुटीन शेअर करणार आहे. म्हणजे 5:30 वाजल्यापासून ते बघूया कुठपर्यंत शूट करता येते, किती मोठा व्हिडिओ होते त्याच्यावर सगळं अवलंबून आहे. तर आता वाजलेले आहेत 5:30. कुठलाच वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया, कारण ऑलरेडी खूप उशीर झालेला आहे. तर सगळ्यात आधी मी घराचा केरकचरा काढून घेणार आहे आणि नंतरच मी फ्रेश होणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरू करूया.
तर मंडळी, आलेली आहे मी हॉलमध्ये, कारण सगळ्यात आधी मला हॉलच क्लीन करायला लागतो, कारण जो दिवसभर बबडूनी गोंधळ घातलेला असतो ना तो इथेच असतो.
तर मंडळी, तर लाईट्स वगैरे लावायला लागल्यात मला, कारण की खूप म्हणजे खूप जास्त पाऊस पडतोय दुपारनंतर आज. आणि म्हणजे 5:30च वाजलेत, पण इतकं काळोख पडलेलं आहे ना, तर मग आतमध्ये तुम्हाला दिसलं नसतं कॅमेरामध्ये, म्हणून मला लाईट लावायला लागल्यात. तुम्ही बघू शकता किती पाऊस पडतोय, बघा इथे पूर्ण आता पाणी यायला लागलं. आणि हा दुपारनंतर पाऊस चालू झालेला आहे. अगोदर पाऊस अजिबात नव्हता दुपारी आणि आता चालू झाला. तर आता फटाफट माझ्या कामांना सुरुवात करते.
दिवसभरांच्या सगळ्या कामांमध्ये आहे ना बबडू माझ्या सोबतच असतो. म्हणजे तुम्ही थोडक्यात असं सुद्धा म्हणू शकता की त्याचा ना दिवसभर प्रयत्न चालू असतो की मम्मीचं काम कठीण कसं करायचं, मम्मीला अजून कसं कठीण काम जाईल, हाच त्याचा प्रयत्न असतो. तर आजची बबडूची फरमाईश होती की मम्मा मला घर बनवून दे, तर त्याच्यामुळे मी असं उशांचं घर बनवून दिलं. विचार केला की तो याच्यामध्ये खेळेल आणि मी बाकीची कामं जी आहेत ती आवरेन.
कोणी आहे का घरामध्ये? आहे का? तू आहे? छानच आहे रे तुझा हाऊस. विहानचा हाऊस आहे ना?
पाऊस असला ना की माझी अजून थोडीशी कामं जी आहेत ती वाढतात. जसं की बाहेर जे पाणी पडतं ते मला काढावं लागतं सारखं सारखं, कारण मग ते चिकट झालं तर मग त्याला शेवाळ पकडू शकते. म्हणून मग जेव्हा जेव्हा असं पाणी येतं ना तेव्हा तेव्हा मला असं वायपरनी काढावं लागतं. आणि कधी कधी काय होतं, विहान पण बाहेर वगैरे खेळतो, पटपट धावत जातो, मग कधी कधी तो सटकू शकतो पाण्यामध्ये, म्हणून मग थोडीशी याची काळजी घ्यावी लागते. घरातला कचरा काढत असताना असं कधीही होत नाही की सोफ्याखालून काहीच मिळणार नाही, कारण विहानचा हा आवडता गेम आहे, कुठलीही वस्तू घ्यायची आणि सोफ्याखाली टाकायची. आणि आता मला सुद्धा त्याची सवय झालेली आहे की किचनमध्ये कोणती गोष्ट भेटली नाही तर ती सोफ्याखालीच भेटणार. त्यामुळे ती वस्तू मी इकडे तिकडे न शोधता डायरेक्ट सोफ्याखालीच बघायला जाते आणि ती वस्तू मला तिकडेच नेहमी सापडते. आता दिवसभर सारखा सारखा कचरा काढायला मला तर वेळ मिळत नाहीच, त्यामुळे संध्याकाळचा जो कचरा असतो ना तो मी कानाकोपऱ्यातून अगदी काढते, जेणेकरून मला नंतर कचरा काढायची वेळ येणार नाही. म्हणून बेड वगैरे झटकून त्यानंतर खालचा कचरा काढून घेते, कारण जर आधी कचरा काढला आणि नंतर जर आपण बेड वगैरे झटकला तर बेडवरचं सगळी धूळ जी आहे ना ती खाली पडते, मग कचरा काढलेला काहीच अर्थ राहत नाही. म्हणून मग अगोदर बेड वगैरे सोफा वगैरे झटकून घेते आणि त्यानंतरच घरातला पूर्ण कचरा काढून घेते.
बाबू कचऱ्यात नको ना धावू, कशाला पडदा सोडला तू हा?
मात्र ही सर्व कामं करत असताना बबडूची मध्ये मध्ये टंगळमंगळ ही चालूच असते. कचरा वगैरे काढून झाल्यानंतर विहानची आंघोळ करून घेते आणि त्यानंतर मलासुद्धा फ्रेश व्हायचं असतं. पण विहानची आंघोळ करणं, विहानला तयार करणं हा खूप जास्त मोठा टास्क असतो माझ्यासाठी, कारण जेव्हा जेव्हा मला त्याला तयार करायचं असतं, आंघोळ करायचं असतं, तेव्हा तेव्हा त्याला माझ्यासोबत पकडापकडी खेळायची का इच्छा होते तेच मला कळत नाही.
विहानची आंघोळ केली ना की त्याच्यानंतर मी सुद्धा फ्रेश होते, कारण सकाळी उठल्यानंतर जेव्हा आंघोळ करते ना त्याच्यानंतर जी केस वगैरे बांधते त्यानंतर अख्खा दिवसभर मी अजिबात स्वतःकडे लक्ष देत नाही, म्हणजे तो टाईमच मिळत नाही. मग संध्याकाळी थोडंसं फ्रेश झालं की बरं वाटतं, म्हणजे थोडासा थकवा कमी झाल्यासारखा वाटतो. आता वाजलेले आहेत 7 आणि माझी दिवाबत्तीची वेळ झालेली आहे, त्यामुळे आता दिवाबत्ती करून घेते.
बोल. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धन संपदा शत्रू बुद्धी विनाशाय. हो बाबा. दीपक ज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या रे दीपक सार, कानी कुंडल मोती हार, दिव्याला पाहून नमस्कार. दिवा लागला देवापाशी, उजेड पडतो तुळशी पाशी, माझा नमस्कार सर्व देवांपाशी. बापा बापा, हात जोड, हात जोड.
Mama,
दे दूध. हो, दूध देते आता माझ्या बच्चा.
दिवाबत्ती झाल्यानंतर बबडूला दूध बिस्किटची सवय आहे नेहमीचीच, तर त्यामुळे त्याला आता दूध बिस्किट खायला देते.
हो हो, थांब.
जमलंच तर मी सुद्धा खाऊन घेते, नाहीतर मग त्याचं खाऊन झाल्यानंतर मी खाते नेहमी. कारण बबडूचं कसं आहे, तो जमलं तर मग तो हाताने खातो, नाहीतर मग मला भरवायला लागतं.
विहानला दूध बिस्किट भरवतानाच TV लावून देते, जेणेकरून तो काहीतरी कार्टून वगैरे बघत राहील आणि मी माझी किचनची जी कामं आहेत ती आवरून घेईन. पण असं जास्त वेळ होत नाही, कारण विहानला माझी आठवण आली की तो लगेच 5-5 मिनिटांनी किचनमध्ये येतो मम्मा मम्मा करत. तर आज जेवणासाठी बनवते भोपळ्याची भाजी. आता ती शॉर्टकटमध्ये मी कशी करते ते तुम्हाला आज दाखवते. तर एका कढईमध्ये किंवा तव्यामध्ये तेल टाकायचं आणि त्याच्यामध्ये राई आणि जिऱ्याची फोडणी द्यायची. तर इकडे माझं जिरं जे आहे ना ते संपलेलं होतं, म्हणून मग मी राईची फोडणी दिली आणि त्याच्यानंतर मसाल्यामध्ये जिरा पावडर टाकलेली होती. राई टाकून झाल्यानंतर हिरवी मिरची आणि थोडासा कांदा टाकला. तर आज मला 2 भाज्या बनवायच्या होत्या, म्हणून मी थोडासा कांदा आणि टोमॅटो ठेवून देणार आहे, कारण मला शेवची भाजी बनवायची आहे आणि शेवची भाजी गरम गरमच करावी. आता कांदा टाकल्यानंतर थोडंसं आलं लसूणची पेस्ट टाकली आणि व्यवस्थित परतून घेतलं. त्यानंतर थोडासा टोमॅटो टाकून हिंग टाकलं, हळद, जिरेपूड, किचन किंग मसाला टाकून व्यवस्थित परतून घ्यायचं. थोडासा पाण्याचा हपका मारायचा जेणेकरून मसाले करपू नयेत. मसाले व्यवस्थित परतून झाल्यानंतर कापलेला भोपळा टाकून द्यायचा. चवीनुसार मीठ टाकायचं. मसाल्यांमध्ये भोपळा व्यवस्थित परतून झाल्यानंतर झाकण द्यायचं आणि त्याला वाफेवरच शिजवायचं. आता जोवर भोपळ्याची भाजी शिजते तोपर्यंत मी एकीकडे चपाती लाटून घेते. आता मी दुपारी डाळ आणि भात करून घेते, त्याच्यामुळे मला आता रात्री फक्त चपाती आणि भाजीच करायला लागतं. मग त्याच्यामुळे माझं काम थोडंसं सोपं होऊन जातं. इथे बघू शकता एकीकडे चपाती होई होईपर्यंत आपली भोपळ्याची भाजीसुद्धा मस्त अशी शिजली. करायला सोपी तितकीच खायला टेस्टी अशी भोपळ्याची भाजी रेडी आहे. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. तर आता जेवण वगैरे जेव्हा होतं ना त्याच्यानंतर मी बबडूचा अभ्यास घेते, कारण शाळेतून त्याला अभ्यास वगैरे दिलेला असतो. मग ते घ्यायचं सुद्धा एक मोठा टास्क असतो, कारण बबडूला अजिबात एका ठिकाणी बसायला आवडत नाही. तरीसुद्धा मी प्रयत्न करते की थोडं थोडं का होईना त्याचा अभ्यास मी घेईन. बबडूचा अभ्यास होई होईपर्यंत बबडूचे पप्पासुद्धा येतात. ते आले की बबडू आणि मी सुद्धा खूप जास्त खुश होते, कारण दिवसभर आम्ही दोघंच घरामध्ये असतो. मग तिसरं कोणतरी माणूस जेव्हा घरामध्ये येतं ना तेव्हा खूप जास्त आनंद होतो.
आता हे जे काम आहे ना ते माझ्या इव्हिनिंग रुटीनमधला सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे, कारण हे काम मी कधीही चुकवत नाही. लग्न झाल्यापासून ते आत्तापर्यंत रोजचा संध्याकाळी मम्मीला आणि पप्पांना व्हिडिओ कॉल असतोच. आता बबडू जेव्हा झाला नव्हता तेव्हा फक्त कॉल असायचा, पण बबडू झाल्यानंतर व्हिडिओ कॉल चालू झालेला आहे. मला असं वाटतं की रोजच्या दिवसभराच्या कामाच्या व्यापांमध्ये आपण आपल्या माणसांना विसरू नयेत, म्हणून 5 मिनटं का होईना मी व्हिडिओ कॉलवर घरच्यांशी बोलतेच. आणि कधी कधी जर मी विसरली तर बबडू मला नक्कीच आठवण करून देतो. माझ्या हातामध्ये मोबाईल ठेवून बाबा बाबा करायला लागला की मला लगेच आठवण येते की अरे मम्मी पप्पांना फोन करायचा राहून गेलाय. त्यामुळे हा जो भाग आहे ना तो माझ्या इव्हिनिंग रुटीनमधला सगळ्यात म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे.
तर असं असतं माझं संध्याकाळचं रुटीन 5:30 ते 9:30 वाजेपर्यंत. आता जेवण वगैरे झालेलं आहे, आता मी जेवून घेणार. आता यानंतरचं जे रुटीन आहे ना, म्हणजे यानंतरची जी माझी कामं आहेत ती फक्त म्हणजे क्लिनिंगमध्ये येतात, मग त्याचा सेपरेट मी एक व्हिडिओ लवकरच तुमच्यासाठी घेऊन येईन. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया एखाद्या नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत आपली आणि आपल्या माणसांची काळजी घ्या. Bye bye.